केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 25 मे रोजी नागपूर दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात अनेक महत्त्वाच्या योजनांचा शुभारंभ होणार आहे. प्रशासन सज्ज झालं असून विभागीय आयुक्तांनी तयारीचा आढावा घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah 25 मे रोजी नागपूरमध्ये दाखल होणार आहेत. ते रात्री विश्रांती घेऊन दुसऱ्या दिवशी 26 मे रोजी चिचोली येथे होणाऱ्या नॅशनल फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटीच्या पायाभरणी कार्यक्रमाला उपस्थित राहतील. या दौऱ्यात ते राष्ट्रीय कॅन्सर संस्थानात Swasti Nivas या नव्या सुविधा केंद्राचंही भूमिपूजन करतील. या प्रकल्पांमुळे नागपुरासाठी महत्त्वाची पायाभूत प्रगती अपेक्षित आहे. गृहमंत्र्यांच्या दौऱ्याला यशस्वी करण्यासाठी गुरुवारी विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी Bidari यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासनाची बैठक झाली. यामध्ये सर्व संबंधित अधिकाऱ्यांना वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.